नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणि एका नवीन व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सीताफळाबद्दल थोडी माहिती बघणार आहे. तर ती माहिती कशाबद्दल असणार आहे, बऱ्याच शेतकऱ्यांचा कॉल आला मला ह्या आठवड्यात आणि ते शेतकरी म्हणले की आमच्या बागाचा माल संपलेला आहे पूर्ण आणि आम्ही ताणाव कधी सोडायचं आणि मेन गोष्ट खत कधी भरायचं, बागाला खत कधी भरायचं. तर बघितलं तर आपण गेल्या वर्षी खत भरलेलं कसं भरलेलं ते सांगितलेलं तुम्हाला. व्हिडिओ जर मागचं बघितलं नसेल तर जाऊन चॅनलवर व्हिडिओ बघा, सगळे व्हिडिओ बघा टोटल, म्हणजे तुमच्या लक्षात येईल पुढचं नियोजन कसं करायचं. तर मित्रांनो बघा, खत कधी भरायचं ही महत्त्वाचा प्रश्न आहे. तर मित्रांनो खत आणि खतासोबत बेसल डोस काय टाकायचा का नाही तर ते आज ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो आपली बाग तीन वर्षापासून पुढची असेल, पाच सहा वर्षाची जर बाग असेल तर मित्रांनो आत्ता खत टाकलं तरी चालतंय. तसं काय नाही, कोणती बाग असू दे, नऊ दहा वर्षाची बाग असू द्या, तुम्ही आता खत टाकलं तर चालतंय. तर माल तुटून गेलेला आहे सगळा आणि आपल्याला मी सांगितलं मागच्या व्हिडिओमध्ये, तर काय करायचं आहे, आपल्याला पाणी कधी बंद करायचं आहे, जानेवारी एंडला पाणी बंद करायचं. तर मित्रांनो जानेवारी एंडला पाणी बंद बंद करत असताना आता एक महिना राहतो आपला, बरोबर डिसेंबर संपतो, एक जानेवारी दोन दिवसांनी येते. तर मित्रांनो काय करायचं आपल्याला, जेव्हा आपल्याला एक महिना राहतोय पाणी बंद करण्यासाठी तर आपण आत्ता खत टाकलं तरी चालतंय, खत टाकून घ्या. आता आमचं काय होणार आहे हे बघितलं तर दाटी भरपूर आहे, त्याच्यामुळं आम्हाला छाटणी केल्याशिवाय खत टाकता येत नाही. त्याच्यामुळे मित्रांनो आम्ही जेव्हा बाग धरणार आहे मेमध्ये असो जूनमध्ये असो, तर जूनमध्ये त्या टायमिंगलाच आम्ही पंधरा दिवस आधी छाटणी करून घेतली की खत भरून घेणार, त्या हिशोबाने नियोजन करणार. तर मित्रांनो <clears throat> ज्या शेतकऱ्यांचं अंतर जास्त आहे आणि त्यांना खत टाकायला येतं आहे तर त्या शेतकऱ्यांनी आत्ता खत टाकलं तरी चालतंय. माल संपल्यानंतर लगेच खत टाकून घ्यायचं आणि बेड बनवून माती लावून. आता हेच बेड कसं बनवल्यात मागचा व्हिडिओ जाऊन ब बघा तुम्ही, कसं बेड बनवल्यात काय ते तुम्हाला सगळं माहिती होईल. तर मित्रांनो आता बघा, खत आता टाकलं तर चालतंय आणि एका झाडाला खत किती टाकायचं हे पण मोठा प्रश्न आहे. तर मित्रांनो एका झाडाला एक कॅरेट टाकायचं, साधारणतः वीस किलो जरी खत पडलं तरी चालतंय. आणि झाड तीन वर्षे ते पाच वर्षापर्यंत असेल तर त्याला अर्ध कॅरेट टाकायचं, साधारणतः दहा किलो दहा किलो कसं टाकायचं, त्या साईडला एक पाच किलो टाकायचं आणि ह्या साईडला पाच किलो टाकायचं, पाच आणि पाच दहा किलो झालं. एका झाडाला दहा किलो खत टाका, तुमचं दुसरं मटेरियल जे लागणार आहे ते कमी लागणार आहे. आणि मित्रांनो काय करायचं, बेड दोन्ही साईडने, आता डबल ड्रिप जर असेल तर आपली बघितली तर डबल ड्रिप आहे, इथं एक आणि इथं एक, असे दोन ड्रिप आहेत. तर इकडे दिसत असतील दोन ड्रिप आहे, इथं एक दिसती तिथं एक दिसती, तर दोन ड्रिप आहेत आपल्या. तर दोन ड्रिपच्या साईडला खत टाकायचं, जिथं ड्रिप येते तिथं टाकायचं, इथं ट्रॅक्टरने भळ मारायची आणि इथं खत टाकायचं आणि त्या साईडला एक टाकायचं. तर मित्रांनो हे पूर्ण भरायचं बरं का, पण तिथून इथपर्यंत सगळं पूर्ण भरायचं, मध्ये गॅप ठेवायचा नाही. हे जी मुळी ही सगळीकडे पसरलेली असते त्याच्यामुळे सगळीकडे टाकायचं खत. आणि मित्रांनो जी सिंगल ड्रिप आहे त्यांचा ड्रिपर कुठं असणार आहे, झाडाच्या हिथं एक असणार आहे आणि पलीकडे एक असणार आहे. तर त्यांनी काय करायचं आहे, मधली जागा सगळी बेड मोठा करायचा आहे आणि ह्या बेडमध्ये हिथं खत भरायचं आहे ड्रिपरच्या खाली आणि पूर्ण मातीत मिसळून घ्यायचं आहे आणि माती लावून घ्यायची. आणि खत टाकल्यानंतर नंतर आपल्याला पाणी सोडायचं आहे, साधारणतः एक दोन तीन पाणी द्यायची आणि पूर्ण पाणी बंद करायचं, जेणेकरून खत ती ओलं राहील आणि कुजल कंपोस्ट होईल चांगलं. तर त्याला आपल्याला पुढ सीझनला चांगला रिझल्ट गावल, त्याच्यामुळे आत्ता खत टाकलं तरी चालतंय. आणि ज्या शेतकऱ्यांना आत्ता टाकायचं नसेल त्यांनी ज्यावेळेस बाग धरायची त्या टायमिंगला टाकलं तरी चालतंय. दोन्ही प्रोसेस चांगल्या त्या, आधी केलेली पण चांगली आणि नंतर केलेली पण चांगली, तर काय अडचण नाही. कधी टाका खत, काय अडचण नाही. रेस्ट पिरियडमध्ये कधी टाका, फक्त जेव्हा पाणी बंद करचाल त्या टायमिंगला खत टाकू नका. मध्ये जेव्हा आपण छाटणी करणार नाही त्याच्या आधी महिना एक खत टाकलं तरी चालतंय. काय होतं, आधी जर खत टाकलं आणि पाणी बंद केलं, समजा तुम्ही खत टाकून पाणी बंद केलं, पूर्ण उन्हाळा जायचा, उन्हाळ्यात आपल्याला मुळी तुटलेली असते बागाची, त्याच्यामुळे लवकर ताण बसतो आणि लवकर ताण बसला तर झाडं जाळण्याचे चान्सेस जास्त येतं. त्याच्यामुळं काय करायचं, आता खत टाका, दोन तीन पाणी द्या, त्याची मुळी तयार होईल आणि मुळी स्टॉप होईल. मुळी स्टॉप झाल्यानंतर काय अडचण नाही, हाई तशीच राहते. नंतर मुळी जेव्हा आपण पाणी देईल त्या टायमिंगला ती मुळी खत ही अपटेक करण्याचं काम करते, काय अडचण येणार नाही. तर मित्रांनो मी सांगितलेलं आहे तुम्हाला खत कधी टाकायचं, आत्ता टाकू शकताय, पण टाकल्यानंतर तुम्हाला दोन तीन वेळा पाणी द्यावं लागेल, एक महिना पाणी द्यावं लागेल आणि नंतर ताण द्यावं लागेल, असं नियोजन करावं लागेल. तर मित्रांनो दोन्ही प्रोसेस चांगल्या द्या तुम्हाला. आणि मेन गोष्ट, बेसल डोस टाकायचा का नाही, तर मित्रांनो बेसल डोसची काही गरज नाही, कारण की आपण पाणी देत नाही, त्याच्यामुळे बेसल डोस वाया जाणार आहे. जर काडी मॅच्युअर करण्यासाठी जर तुम्हाला बेसल डोस घ्यायचा असेल तर फक्त दहा सव्वीस सव्वीस टाका, त्याच्या वे व्यतिरिक्त कोणतंही टाकू नका, कारण की दहा सव्वीस सव्वीसनी थोडी झाडात ताकद राहील, थोडा शेंडा चालेल आणि हाई काडी मॅच्युअर होईल चांगली. तर मी मागच्या दोन तीन वर्षापूर्वी मी दहा सव्वीस सव्वीस टाकत होतो, त्या टायमिंगला मला रिझल्ट काय गावला की सेटिंग चांगलं होत होतं, आपली कळी निघताना मोठी निघत होती आणि सेटिंग चांगलं होत होतं. तर दहा सव्वीस सव्वीस कधी टाकायचं मित्रांनो, जेव्हा आपण माल संपल्यानंतर खत टाकणार आहे त्याच बागांना फक्त हे टाका, दहा सव्वीस सव्वीस टाका, व्यतिरिक्त दहा सव्वीस सव्वीस टाकू नका. एकरी एकच बॅग टाका, जास्त टाकू नका, जास्त खर्चात पडू नका. शक्यतो मी म्हणतो टाकलं तरी नाही टाकली तरी चालायजोगं आहे. तर मित्रांनो मी सांगितलेलं खत कधी टाकायचं, बेसल डोस टाकायचा का नाही. तर मित्रांनो हा व्हिडिओ कसा वाटला कसा नाही कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तुम्ही काय करताय, व्हिडिओला लाईक करत नाही, व्हिडिओ बघताय, तुम्हाला चांगली माहिती मिळते पण व्हिडिओला लाईक करत नाही फक्त मित्र, आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन टॉपिकवर. धन्यवाद.